नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर दुपारचं जेवण चाललंय. दुपारचं म्हणजे सकाळचंच जेवण चाललंय, पण साडेबारा वाजलेले इथं. हाय ते आज हे घरीच आहे इथं, म्हणजे हाय काम आहे त्यांना, राहिलेत काच <laughs> काच बसवणारे यायचे घरी.
काचवाले यायच्यात, ते थोडं काम राहिले ना माझं, घासाघाशी कुठं काय
हां
ते चालू आहे काम, धावपळ चालू आहे सकाळ धरणं. मग आता म्हणलं आधी जेवण करून घेऊ, मग बघू काय असेल ते. हम्म.
चाललंय जेवण. इकडं आत्या बसल्यात इथं. आत्यांना जेवा म्हणती, पण आत्या म्हणत्यात इथं एकादस आहे मला.
बसली बाय ओढून ओढून दमली मी. मग काय
हम्म.
हम्म, आणि तिकडं आमची बाय बसली आहे.
ओढून ओढून
व्हिडिओ कॉल पुरतं आले.
काय चाललंय तिचं बघ की.
तिला हाक मारली तर ती येई नाही बी इकडं.
अगं इकडे ये की.
व्हिडिओ घालावती ती.
तिचं कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ काढाय पुरतं राहणं यायचं वहिनीचं काम आहे.
ओके ओके.
अरे गुरु पान दाखवली, धुणं धुलं,
सकाळ काम तुम्हीच करायला गेला होता तिथं आहे ना?
झाडून झालं, भांडी झाली,
दोन बादल्या धुणं झाडून, गुर गुरांचं शेण, भांडी.
लांबती बांधायची, परत नानायची परत.
गुरांचं काम किती वेळाचं आहे माहिती आहे का?
नका सांगू.
मी आपण गुरं राखलेत आणि पाहिलं तर एकच गाय आहे, दोन गाय आहेत. किती वेळाचं आहे माहिती आहे का? मी आठ गाया सांभाळल्या, त्याच्यामुळे मला शिकवू नका.
पण नाही ते आयतं नाही ना खाया,
गुरांचं झाडून बिडून, गुरांचं झाडून बिडून खाया पाणी ही करणं फक्त एका तासाचं काम आहे.
चिपाळ नाही रे टाकायला आयतं.
दारी मी सगळं केलं, चाळीस लिटर दूध घातलं.
बर. हो.
आईवर फोन फिरवा, तिने म्हणून दे नाही घातलं.
चाळीस लिटर.
हा घातलंय की चाळीस पन्नास जायचं एका टायमाला जायचं.
किती लिटर घातले एका टायमाला? दोन टायमाला नाही. हम्म. त्याच्यामुळे मला गुरांचं किती काम आणि किती वेळ असतं सांगायचं नाही.
मग आता का करत नाही?
एकदा सकाळी गुरांना खायला टाकलं आणि झाडून.
पण ते तवा कुठे करायचा, आयत खायला एकदाच आणून ठेवायचा.
हम्म.
त्याच्यामुळं
आणि रानातलं मी करायचो. मी शाळा दहावी नापास झालो त्यावेळेस घरी होतो. घरचं करून, रानातलं करून, दारी बिरी करून.
मला टमाटे होती आणि बापूला म्हणलं मला कॅरेट व्हावं लागा डाळिंबीची.
यस.
सध्या मी वाहत होती आणि सध्या कुठतरी गेलता. आणि हे तुला एक कॅरेट उचललं की त्या आबाच्या घरा विकत्या दिलं फेकून वरलं.
का म्हणून?
सध्या कुठतरी गेलता आणि हे तुला एक कॅरेट उचललं की त्या आबाच्या घरा विकत्या दिलं फेकून वरलं.
का म्हणून टाकर बापूच तुम्ही.
नाही नाही हम्म.
आणि तिथून उचललं की ते तिथं नेऊन एकदा टाकलं.
मग बापूला सारखे काम सांगितल्यावर काय करायचं?
एक कॅरेट लय कालवा करायचं.
बापू दारू दारू बापू कामच करत नव्हतं दारू.
टेन्शन टेन्शन होतं त्यावेळेस
आता माणसाला वाटतं मी खोटं बोलतोय, पण आई खोटं बोलणार नाही,
पण नाही आता आता लय इतकं शेमता आले की इतकं माप नाही आता.
बापूला. टॉक बंद आठ वर्ष, आठ नऊ वर्ष झाले.
म्हणजे असत्या दिवस जातेत निघून, काय राहतात का घर बांधून.
खोटं सांगत नाही.
हम्म.
तर आता कमीत कमी दोन मजली बिल्डिंग असते आमची, जो
बर, आता आहे की मग बांधली.
आता रेडी असते.
किती काम करतात आता?
आता नाही असतं माग गरम.
याच्या राहायला पाईपलाईन होती कॅनलवरनं तिकडे बिवायतनं.
अहो पण आता किती काम करतात ते? आता तुम्हाला बघून तरी देतात का रानाकडे?
त्याचा बापू पहिले एवढं काम करत नाही. पहिली पाईपलाईन होती कुठनं तिकडून पाईपलाईन रान.
पहिलं लय काम केलंय त्यांनी, इतकं काम केलंय.
हम्म.
पहिलं काम केलं की, पण संगत गुण खराब लागला ती.
तुम्ही बारीक बारीक होता तेव्हा तर सगळं शेतीच हँडल करून कामाला जात होतं पोलवर.
पण मध्ये मध्ये थोडं येड्यावानी केलं ना पाच सात वर्ष,
काय असते करा मान काय अडते माग, त्याच्यामुळं केलं येड्यावानी.
हम्म
ती काय मुदाम करत नव्हतं.
हम्म नाही तर लय श्रीमंत होतो आम्ही. हम्म विचारायला.
होता की मग मी कुठं काय म्हणते.
होतं की सगळं होतं तिकडे.
आज तर कष्ट केल्यावर सगळं मिळतं, नाही केल्यावर काय मिळायचंय? असं असतं ना, हातपाय चाललं तरच मिळतंय.
एक माणूस येड्यावानी करायला लागला की अख्खं घरदार येड्यावानी करत.
बाकीच्यांचं हातपाय गळत्यात मग. एकाने काम करायचं आणि एकाने असं वाटोळ करत राहायचं म्हणल्यावर मग काम करायचं आपण, असं नव्हतं करत.
हम्म.
हा, आपण दोघं एकच लेवलला होतो.
हा एकच लेवल होती दारू प्यायची.
<laughs> त्याच्यामुळे तर आम्ही आलोय ना इथं.
<laughs> हीच ऐकायचं होत.
<laughs> हीच ऐकायचं होतं ना, ऐकलं का मग?
<laughs> हा.
अगं तुम्ही किती जरी नीट असता तरी तुमचं नशीबच हिथं होत,
हम्म.
बर.
तुम्ही कुठंच जाऊ शकत नाही,
का का मी वाईट आहे का, दारू पितो का, तुला मारतो का, काम करत नाही, तेव्हा म्हणते हित आलाय.
ए बाय ये इकडं, का बसली उन्हात? हम्म.
अगं तुझ्या एवढं सुख तरी कुणा कुणाला तरी आहे का ग? हम्म?
कुणालाच नाही.
खरोखर चेष्टा करत नाही, तुझं लय चांगलं आहे अश्विनी, तू असं म्हणू नका.
होय, मलाच माहितीये माझं लय चांगलं आहे ते.
काय ग, डागाला कुत्रं इचरत नाही, डाग नाही महत्वाचा, नवरा सोन्याचा नवरा.
हा.
मित्रांनो हिला डाग नाही तर म्हणून ही ना मला हे नव्हती, खोटं बोलत नाही.
<laughs>
डागापेक्षा नव बरं मला सोन्यासारखा नवरा आहे महत्वाचं, ते सोन्याला किंमत नाही, पण तुम्हा दोघीला पण, रेशमवहिनीला पण आणि तुला पण सोन्यासारखं नवरं मिळाल्यात हे महत्वाचं आहे.
ओ बस शांत. हम्म. बर
माझा भाऊ पण सोन्यासारखा आहे आणि मी पण सोन्यासारखा आहे. असं नाही की आम्ही दोघं जण लय येड आहे. तुम्हाला का सुखात येईल का? तुम्ही कसले फेमस झालाय हा? कोणत्या गोष्टीत असून दे हा, आहे का कोण तुमचे एवढे फेमस तुमच्या ह्याच्यात? हा आणखी काय पाहिजे जिंदगीत? होय मित्रांनो, सोनं सोनं कमवू रे. घराचं काम झाल्यानंतर मी वर्षाला दोन लाख रुपये कमावतोय, दोन लाखाचं सोनं घे ना.
बर, काय म्हणलं तुम्ही?
हा अगं घराचं काम झाल्यानंतर दोन लाखाचं सोनं घेऊन देणार तुला.
रुपया का?
हा हम्म.
बर <laughs> चालतंय.
सोनं सोनं काय करते मित्रांनो, फक्त सोनं नाही म्हणून कसं ती, हा तिचं चुकत नाही. चार माणसात गेल्यावर मला पण लाज वाटते, हिच्या गळ्यात नसल्यावर ही नकली घालून फिरती. त्या दिवशीच पुण्याला गेलतो, मला कसं तरी वाटलं.
<laughs> हा, पुण्याला गेल्यावर काय नवं घ्यायचं होतं का?
नाही नाही कसं तरी वाटलं, एखाद्याने विचारलं बघितलं, साधं गळ्यात पण नाही कानात पण नाही वाटतं
नाही, माझ्या असलं आहे की माझ्याकडे एक सोन्याचं, दुसरं नाही काय, एवढंच तेवढंच आहे फक्त.
नाही, पण वाटतं
हा
वाटतं थोडं, पण पण घराचं काम चालू आहे.
बरं, असं त्या विषय लय वाढवला आणि लय भूक लागली पार, आता साडेबारा वाजून गेल्या इथं.
हम्म. हम्म.
आत्यांना जेवाय म्हणलं, आत्यांना हाय एखादच. आणि बाई काय बाई इकडंच बसली आहे. आत्यांचा चहाही झालाय बरं का. आमच्या आत्यांना जेवाय नसलं तरी चालतं, चहा सारखा लागतो दोन तासाला.
हा? चिया लागतो बाहेर, रेसमान हिथं आणून दिला मला चिया एकदा.
आणि काय करते बाई?
काय व्हिडिओ डबल जातोय, जायला लागलाय ग. सकाळचाच गेला नाही अजून, लय वैताग आलाय.
नेट बंद करून एकदा चालू कर की.
मरू दे बाया तिकडं, काम काम झालं आधीच काम आणि
भूक लागली ना लय?
भूक नाही लागली.
तुला बी उपास आहे?
गरम
चल जेवायला,
नाही जेव की स्वयंपाक आहे की घरी.
चल की जेवू.
चाललंय काय काय नाही काय होतंय ते.
मस्त केलंय आत्यांनी, आता छान झालंय बरं का. आलंय गाठत,
आलंय गाठीत म्हणजे काय नरडीला आलंय.
थोडंसंच राहिलंय आता. बारकाला बारकाला सारं केल्यामुळं लय हे हे झालंय. पण आता भिज भिजणार आहे लय भारी ही.
परत त्रास वाचला की.
का एकदा दारं मोडलं की कडाला जायची गरज नाही, काय नाही.
अगं ही सारखीच वैताग होत होता.
भिजवायचं लय वैताग होता ह्याचा. असू द्या.
आता होईल त्रास पण परत नाही होईल.
हम्म
कुठला बी एकदा त्रास होतो.
केवढा दगड तर निघलाय हो. तर या जेवण कराय सगळ्यांनी. व्हिडिओ कसा वाटला सांगा. आणि बापूंचं बोलल्या बापूंचा विषय बोललेला लय मनावर घेऊ नका, नाही तर माणसानं करताय कुटाळा, हाय का नाही? <laughs> फक्त बापूंला टेन्शन, त्याच्यामुळे करायचं तसं, संगत गुण सोबत गुण.
हम्म. डिलीट मार.
<laughs> किती किती
मला कमी देते.
तुम्ही बी त्यावेळी येड्यावत करायचं आहे का नाही? नाही तसं असतं, एखादी येड्यावानी केलं एखादीच हे. त्यावेळेस दाजी पुण्याला असायचं, बाय पुण्याला असायची, आणि ही नात्या रानात काम असायचं आणि मी घरी असायची. आणि काय रोजच तसं असायचं, <laughs> करायचंच की काम. मला तर आठवतंय बाबा, मला तर सगळं जिथली तिथं आणून देत होते घरी. बाजार म्हणा, असं ड्रेस ही बापूच घेऊन यायचं मला पहिलं लग्न झालं झालं. आत्या बापू आत्या बाजारला ह्याला जायच्या, ड्रेस ही घेऊन यायच्या, चपला म्हणा, काय बांगड्या म्हणा, काय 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 घेऊन यायच्या सारखं. मला चांगलं आठवतं अजून दहा बारा वर्षाचं. असू द्या, लय विषय वाढवला. बाय सगळ्यांना यांचं फार जेवण होत आलं, मला परत एकटीला जेवावं लागल.
मला काम पडलंय बाहेर. काचवाले आले म्हणजे लय टेन्शन आहे.
तर आज बसणार आहे तर काचा आपल्या सगळ्या, तर ते चाललंय त्यांचं कलर वगैरे द्यायचं परत मी मग काचांवर निवडेल ना त्याच्यासाठी.
अरे
नाही नाही ते लवकर, ती एक वाजता एक दीड वाजेल त्यांना यायला. असू द्या, पावसाचं वातावरण आहे आज, जरा जास्त ऊन नाही, असं ढगाळलेलं वातावरण आहे.
चमायला वांग देतो.
वांग का? वांग्याची भाजीच लय भारी होती, रोज केली तरी कंटाळा येईना. वांगीच लय मस्त लागते ते अशी ह्याची बिना औषधाची ह्याची आहे तर थोडीशी कीड आली बरं का त्याच्यावर, पण खायला लय मस्त लागतात वांगी, है की नाही?
हम्म.
ह्यांना तर लय आवडतं वांग्याची भाजी.
औषध तयार करायचं, काँग्रेस घालायला लागेल भिजायला.
कशाला वांग्याला?
मारू की ह्याच्यावर.
होय, वांग्याला काहीच नाही करत आहे आम्ही, फक्त चुलीतली जी राख असते ना त्याच्यावर तीच करतो.
हम्म. नाही मला औषध येतं तयार करायला. ते म्हणतात ना ह्याचं औषध, आपलं आयुर्वेदिक औषध येतं की तयार करायला.
आहे.
काँग्रेस ते झाडं बिडं सगळी घ्यायची, पाण्यात भिजाय घालायची, दोन दिवस पिळायची, मग त्याच्यापासून जे रस तयार होतो त्या रस मारला, झाला औषध तयार.
हा, शेती केली पहिले, मी शेतकरी होतो.
आता
आता नाही शेतकरी.
आता नाही
आईला आणि बापूंना रान देऊन टाकले.
बरं, असं द्या, करतात का तुमच्यासाठीच करते ते या, ती काय तपल्यासाठी नाहीत करत.
हम्म. आपल्याला काय. हम्म.
असू द्या, घेतलंय घेतलंय जेवायला.
त्यांचा तिथं त्यांची मोठी सून दिसते का, त्यासाठी करतात.
हा. ऐका ऐका, आणि खायला ही चपाती ही खाता ही चपातीचं जाऊ द्या, ही हाय आपलं अं, गहू आणलेलं, पण ज्वारीच्या भाकरी ही रानातली ज्वारी ना, बघायला जाता का माझ्या रानातली?
हम्म. ती माझ्या रानातली आहे. माझ्या रानातली आहे. हा, मला माहिती, डोक्यात की बाजरी आली.
हा ओके, रस्त्याने दिसते जाता येता.
हा मग.
बरं असं द्या, बोला तितकं कमीच आहे.
<laughs> जेवण दिला का?
बरं जेवा, बोला काय राहिलं असलं तर.
लय माझं मनावर घेत जाऊ नका. काय मला सवय खरं बोलायची.
आणि बाकीचे काय खोटं बोलतात काय मग? सगळी खरंच बोलतात.
सगळी लबाड आहे.
होय.
हम्म. पडद्यामागचा कलाकार फक्त आपणच.
होय का, होय का?
हम्म. मी जर पडद्यावर आलो ना माझा चॅनल घेऊन, मग बाकीची मजा येईल.
हम्म. राहू द्या, कामाचं बघा, आमची नका मजा आहे. आम्ही नाही काय खोटं सांगत, आम्ही खरंच सांगतो, त्याच्यामुळे आमची मजा करायची काय नाही गरज. कळलं का? कळलं का? हां, बाय सगळ्यांना.
हा, बाय सगळ्यांना. वहिनी या की जेवायला.
नको म्हण,
हा दमला चल वहिनी साहेब या.
नको म्हणते मी जेवायला.
अय या गप्पा मारायला गडबड. अय
परत येतोय पाऊस.
काय झाला?